नमस्कार मित्रांनो, सकाळचे 4 वाजलेले आहे आणि आपण आपला छोटा ट्रॅक्टर घेऊन खोरीफाटा मार्केटला निघालेलो आहे. तर सकाळी 4 वाजता जाण्याचे कारण एवढेच की लेट गेल्यामुळे ट्रॉफिक जास्त होते आणि ट्रॅक्टर लावायला जागा भेटत नाही, त्यामुळे सकाळी लवकर येतात शेतकरी. तर खोरीफाटा मार्केट हा सकाळी 7 वाजता चालू होतो. 7 वाजेनंतरच व्यापाऱ्यांना माल घेऊन देतात. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, खोरीफाटा मार्केट बघू शकता. आज खोरीफाटा मार्केटची सरासरी लेवल ही 150पासून 200, 210पर्यंत होती आणि हायेस्ट 280पर्यंत. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला प्लॉट दाखवतो. जाता जाता हा बघू शकता, समोर प्लॉट आहे, पूर्णपणे पत्ती खराब झालेली आहे, करपा आलेला आहे. पावसामुळे सर्व प्लॉट खराबच होत गेलेले आहे, त्यामुळे थोड्याच दिवसात माल खूप कमी येऊ शकतो मार्केटमध्ये. ज्यांचा नवीन प्लॉट आहे त्यांनी प्लॉटची काळजी घेतली पाहिजे. तर बघू शकता मित्रांनो, गावाकडचं वातावरण किती सुंदर झालेलं आहे. आणि हे लोकेशन कुठलं आहे कमेंटमध्ये सांगा. द्राक्ष बाग अगदी हिरवी असे दिसत आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.